महानगरपालिकेमध्ये परिवर्तन अटळ आहे. महानगरपालिकेतली पापाची हंडी आम्ही फोडलेली आहे. आता त्या ठिकाणी विकासाची हंडी लागली जाईल आणि त्या विकासाच्या हंडीतलं जे काही त्या ठिकाणी लोणी आहे ते जनसामान्यांपर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून आज जन्माष्टमीच्या आणि दहीहंडीच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जन्माष्टमीच्या निमित्ताने आपण सर्वांनी अतिशय उत्साहाने दहीहंडीचा सण साजरा करावा आणि अतिशय सुरक्षिततेने हा सण साजरा करावा अशी सर्वांना विनंती आहे.
सर, पण ज्यांच्यावर अनेक वर्ष पालिकेचं लोणी खाल्ल्याचा आरोप होतोय त्यांचं काय?
सर, इतके वर्ष लोणी कुठे जात होतो सर? सर, इतक्या वर्ष लोणी कुठे जात होतं? तुम्ही म्हणताय की जनतेला लोणी आता देऊ, इतक्या वर्ष लोणी कुठे जात होतं?
कुठे जात होतो तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझ्या तोंडून काढायचा प्रयत्न करताय, पण जनतेलाही माहिती आहे की लोणी कोणी खाल्लं.
सर, अनेक बंधनं होती दहीहंडीवरती, गणेशोत्सवावरती. आपल्या सरकार आल्यानंतर ही बंधनं हटलेली आहेत. उत्साह कसा पाहायला मिळतो?
सगळे सगळी बंधनं जेव्हा शिंदे साहेबांचं सरकार आलं आणि आता आमचं सरकार आलं, सगळे बंधनं आम्ही हटवलेले आहेत आणि प्रचंड उत्साह आहे. पारंपरिक उत्साहामध्ये दहीहंडी महाराष्ट्रात साजरी होते.
सर, पालिकेच्याच आमदार
सर.
हिंदी.
प्रमाणात पाऊस पडतोय, आज मुंबईत पाऊस पडतोय, त्या दृष्टिकोनातून रेड अलर्ट पण आहे, काही प्रिकॉशन घ्याल का?
निश्चितपणे काल रात्रीपासून पाऊस पडतो, आजही दिवसभर पावसाचे अंदाज आहेत, पण तरी देखील कितीही पाऊस पडला तरी गोविंदांच्या उत्साहाचा पाऊस हा त्या पावसापेक्षा मोठा आहे आणि त्यामुळे पावसातही अतिशय उत्साहाने दहीहंडी साजरी केली जाईल.